नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर आहे शोभाताई, तर त्यांच्या मुलीच्या बाबतीमध्ये घडलेला भयानक अनुभव आज आपण पाहणार आहोत. तर शोभा यांच्या मुलीचं नाव होतं प्राची. तर प्राची 12वी सायन्स तिने केलं होतं आणि तिला 85% मार्क मिळाले. आता तिचं म्हणणं होतं की आपण नर्सिंग कॉलेज करावं म्हणून, आणि ती यासाठी तिने मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या चारही ठिकाणी चार नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन फॉर्म भरून ठेवले होते. आता ॲडमिशनची प्रोसेस त्यांची सुरू झाली, परंतु पहिल्या लिस्टमध्ये तिचं नाव लागलं नाही, दुसऱ्या लिस्टमध्ये नाव लागलं नाही, तिसऱ्या लिस्टमध्ये देखील प्राचीचं नाव 85% सायन्समध्ये मिळून देखील नाव लागलं नाही. तर ती खूप निराश झाली की हे वर्ष फुकट जाणार म्हणून. आणि मग तिने टाइमपाससाठी मग आता ॲडमिशन झालं नाही आहे तर मग ब्युटी पार्लरचा कोर्स वगैरे करायला सुरुवात केली. पण मित्रांनो, तिच्या नशिबाने एक महिन्याने मुंबईतील जे नर्सिंग कॉलेज आहे तिथून तिच्या आईला फोन आला की तुमच्या मुलीचं ॲडमिशन होणार आहे, कारण एका मुलीने इथलं जे नर्सिंग कॉलेज आहे ती ती सोडून गेली, त्यामुळे एक जागा रिक्त झाली आहे, त्यामुळे तुमच्या मुलीला तुम्ही येत्या 2 दिवसामध्ये घेऊन तिचे सगळे कागदपत्र किंवा जी फी आहे ती फीचे पैसे वगैरे घेऊन तुम्ही येत्या 2 दिवसामध्ये मुंबईला त्या नर्सिंग कॉलेजमध्ये या म्हणून. मग लगबगीने प्राचीची आई ज्या शोभा, ज्या आपल्या सबस्क्रायबर आहेत त्या, त्यांच्या त्यानंतर त्यांचे प्राचीचे वडील आणि प्राची तिघीजणही दुसऱ्याच दिवशी सगळं काही ते आपलं सामान वगैरे घेऊन त्या कॉलेजमध्ये गेल्या. कॉलेजच्या त्या सगळ्या फॉर्मॅलिटीज होत्या, ते सगळे डॉक्युमेंट्स वगैरे तिथे जमा केले, फी वगैरे भरली. आणि आता तिला राहण्याची व्यवस्था तिची गर्ल्स हॉस्टेलमध्ये करायची होती. आता ते नर्सिंग कॉलेज आणि गर्ल्स हॉस्टेल तिथून अर्धा किलोमीटर थोडं दूर होतं. त्या गर्ल्स हॉस्टेलमध्ये तिची राहण्याची व्यवस्था केली होती. आता गर्ल्स हॉस्टेल ते 4 मजली बिल्डिंग होती आणि तिथल्या तिसऱ्या मजल्यावर 13 नंबरची रूम ही प्राचीला मिळाली. आणि त्या जे गर्ल्स हॉस्टेल होतं ना त्याच्या चारी बाजूला कंपाऊंड केलेलं होतं आणि गेट वगैरे लावलेला होता, सिक्युरिटी गार्ड होता. म्हणजे व्यवस्थित सगळं मुलीच्या दृष्टीने सगळ्या ज्या प्रिकॉशन घेतल्या पाहिजे त्या सगळ्या कॉलेजने घेतल्या होत्या. आता 2 दिवसांनी मग प्राचीचे आई वडील कोकणामध्ये परत आल्या आणि मग प्राची ज्या 13 नंबर रूममध्ये राहायची त्या गर्ल्स हॉस्टेलमध्ये, तिथे ना त्या रूममध्ये 2 बेडरूम होते आणि एक हॉल होता कॉमन. तर त्या दुसऱ्या बेडरूममध्ये आणि एक मुलगी राहायची.
तर ती थर्ड इयरला होती नर्सिंगच्या आणि प्राची आहे ती फर्स्ट इयरला होती. आता हिचं जे प्राचीचं वगैरे जेवण आहे ते सगळं खानावळीतूनच तो डबा वगैरे यायचा. परंतु दुसरी जी मुलगी तिच्यासोबत दुसऱ्या बेडरूममध्ये राहायची ना, ती आता आठवडाभर झाला होता प्राचीला तिथे जाऊन, पण ती फारशी बोलायची नाही किंवा हिच्याकडे बघायची देखील नाही. ती आपल्या कामात असायची, कॉलेजमध्ये यायची, संध्याकाळी यायची, दरवाजा बंद करून घ्यायची आणि ती आपल्याच ह्याच्यामध्ये असायची, हिच्याशी बोलायची वगैरे काहीच नाही. तर एके दिवशी रविवार होता आणि प्राचीने न राहून मग तिला विचारलं की ताई अगं तू आपण एकत्रच राहतो, पण तुझं नाव काय, तुझं गाव कुठचं, तू कुठची, कोकणातली की इकडचीच कुठची? तर ती मुलगी ना प्राचीवरती चिडली की तुला काय करायचंय, मी कुठची का असेना, तुझा काय संबंध आहे तुम्हाला विचारायचा, मला असलं परत काही विचारायचं नाही, मी तुला आधीच सांगून ठेवते, असं ती चिडली आहे प्राचीवरती. तर प्राची गप्प बसली की प्राची म्हणायला लागली की मी काय विचारलं हिला, फक्त तू कुठची आहे, कुठे राहतेस एवढंच विचारलं, तर एवढं चिडायचं काय काम होतं. तर प्राचीने परत काही तिला कधी विचारलं नाही. याच्यामध्ये आता प्राचीचं 9:30चं कॉलेज होतं, ती 9:30ला जायची, संध्याकाळी 5:30ला घरी परतायची. तशी ती मुलगी देखील प्राचीच्या नंतर कॉलेजमध्ये जायची आणि प्राचीच्या नंतर 6-6:30ला ती रूमवरती यायची. ती आली की थेट आपल्या त्या बेडरूममध्ये जायची, हिच्याशी काही बोलायची नाही, काही नाही, काही नाही. आता एके दिवशी <clears throat> मित्रांनो प्राची आपल्या बेडरूममध्ये होत्या, तर बेडरूमचा तिने काही दरवाजा बंद केला नव्हता आणि ती जी मुलगी आहे ती आपल्या बेडरूममध्ये. आता ह्यांचं दोघांचं जेवण आलं. ह्याच्या प्राचीच्या जेवणामध्ये कधीतरी नॉनव्हेज असायचं आठवड्यातून आणि ही जास्त व्हेजच खायची. परंतु जी दुसरी मुलगी होती ना, तिच्या जेवणामध्ये कायम मांसाहार असायचा, कायम नॉनव्हेज असायचं, मासे मटण असलंच काहीतरी नेहमी खायची ती. तर प्राचीला कमाल वाटायची की ही आठवड्याचे सगळे दिवस कशी नॉनव्हेज खाते आणि कशी राहते. तर मित्रांनो एके दिवशी रात्री प्राची 10:30-11 वाजता झोपली आणि झोपल्यानंतर जी समोरची जी मुलगी आहे ना, तिच्या बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बेडरूमचा दरवाजा उघडल्यानंतर तिची जी लाईट आहे ना ते तिच्या रूममधली, ती प्राचीच्या रूममध्ये समोरासमोर खोल्या असल्यामुळे तिच्या रूममध्ये ती तो प्रकाश गेला आणि प्राचीला जाग आली की तिने घड्याळामध्ये बघितलं तर 11:30 वाजले आणि ती मुलगी तिच्या दरवाजातून ते दिसत होतं की आरशासमोर ती बसली होती आणि तिने मेकअप करायला चालू केली. रात्रीचे 11:30 11:45 वाजले, ती आरशासमोर बसली आहे, तिने चांगले कपडे घातले आणि ती मेकअप करते, लिपस्टिक लावते किंवा पावडर लावते किंवा ते मेकअपचं सामान घेऊन ती मेकअप करत होती आरशासमोर बसून. तर प्राची म्हणायला लागली की आत्ता 11:30 11:45 वाजता ही मेकअप करून कुठे जाते?
असं हिच्या मनामध्ये विचार आला. तेवढ्यात ना हे आता बघते प्राची तिच्या बेडरूममध्ये हे सगळं बसली आहे आरशासमोर, हे करते, मेकअप करते. एवढ्यात तिने ते मेकअप करायचा थांबवला आणि जी पर्स होती ती पर्स खांद्याला लावली आणि ती उठली आणि बेडरूममधून बाहेर येऊन हॉलमध्ये आली आणि हॉलमधून ती बाहेरचा दरवाजा उघडून ती बाहेर गेली. आणि दरवाजा उघडून बाहेर गेल्यानंतर मग प्राची म्हणाली की एवढ्या रात्री 11:30 11:45 12 वाजता ही मुलगी जाते कुठे? आता ती गेल्यानंतर तिने फक्त दरवाजा असा आड करून घेतला आणि ती गॅलरीतून पुढे निघून गेली. प्राची आता तिच्या मागोमाग उठली आणि तिने देखील दरवाजा उघडला आणि ती गॅलरीमध्ये आली. मित्रांनो, गॅलरीमध्ये तिने दोन्ही बाजूला पाहिलं पण ती मुलगी कुठेच दिसली नाही. आता कुठे गेली, काय गेली, कुठे गेली कायच तिला समजलं नाही. परंतु आता ना त्या समोरून गॅलरीतून जो हॉस्टेलचा जो गेट होता तो गेट, तिची त्या सिक्युरिटीची केबिन होती ती स्पष्ट दिसायची. आता प्राची बराच वेळ त्या ठिकाणी उभी होती त्या गॅलरीमध्ये आणि बघत होती की समोरून आता ती गेटकडनं जाते काय, कुठे जाते किंवा सिक्युरिटीला काय सांगते हे बघावं म्हणून. पण ती बराच वेळ उभी राहिली, परंतु ती शिड्या उतरून खाली गेली ना, जिना उतरून, परंतु ती गेटकडे गेलीच नाही. प्राचीने आता 5-10 मिनिटं तिथे राहून ती बघितली की ती गेटमधून बाहेर कुठे जाते किंवा काय जाते ती, पण ती तिला दिसली नाही. आता ही प्राची येऊन आतमध्ये झोपली. आता दरवाजा तिने असाच आड करून घेतला की परत ती येणार आहे म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाली ना तर मित्रांनो ती सकाळी त्या रूममध्ये होती ती मुलगी. प्राचीने पाहिलं, पण तिला विचारणार कसं, हिला राग येतो काहीतरी विचारल्यानंतर. मग ते परत 5-6 दिवस, एक आठवडा निघून जातो आणि एक आठवड्यानंतर मित्रांनो सेम घटना अशीच घडते. प्राची आपल्या रूममध्ये, बेडरूममध्ये झोपलेली असते आणि जी दुसरी मुलगी आहे ती पुन्हा एकदा आपला दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्यानंतर प्राची सुद्धा आपल्या बेडरूमचा दरवाजा थोडासा असा उघडते आणि बघते तर ती मुलगी सेम तेच करत असते. आरशासमोर ती बसलेली असते आणि आरशासमोर बसून ती मेकअप करत असते. चांगले कपडे घातलेले असतात तिने. आणि काही क्षणात ती पुन्हा एकदा ती बॅग खांद्याला लावते आणि सरळ आपल्या हॉलमधून ती गॅलरीमध्ये येते आणि दरवाजा थोडा आड करून घेते. आता मात्र लगेच तिच्या पाठोपाठ ना प्राची उठते आणि पुन्हा एकदा बाहेर जाते, लगेचच तिच्या पाठोपाठ. परंतु बाहेर येऊन बघते तर त्या गॅलरीमध्ये याही बाजूच्या जिन्याला आणि याही बाजूच्या जिन्याला ती गेलेली नसते. अचानक ती कुठेतरी गायब गेलेली असते. प्राची आता पुन्हा वाट बघत असते की ती आता गेटकडे दिसेल किंवा सिक्युरिटीला काहीतरी सांगेल असं तिला वाटत असतं, परंतु ती काही पुढे दिसत नाही त्या गेटकडे. परंतु त्या गॅलरीकडे या बाजूला किंवा या बाजूला ती गेली असेल आणि कुठेतरी ती गायब झाली. आता प्राचीला काही कळत नाही की नक्की ही जाते कुठे. मी तर तिच्या लागोपाठ, आज तर लागोपाठ तिच्या पाठलाग केला तिचा, लगेच दरवाजा उघडून बाहेर आली तर ही लगेचच गायब झाली. ह्या जिन्याने गेली की या जिन्याने गेली काही समजलं नाही. आता प्राचीला मात्र संशय येतो की <clears throat> तिला वाटतं की कोणातरी एका मुलासोबत हिचं लफडं आहे आणि ती ही त्याला भेटण्यासाठी वगैरे रात्री ही मेकअप वगैरे चांगले कपडे घालून पर्स वगैरे लावून या कॉलेजच्या ह्या जे गर्ल्स हॉस्टेल आहे त्याच्या गेटच्या दुसरीकडून कुठून तरी ही बाहेर जाते त्या मुलाला भेटायला वगैरे, असं तिला आता संशय येतो. परंतु ती आता विचारणार कशी? परंतु दुसऱ्या दिवशी मात्र ती मुलगी सकाळी आपल्या रूममध्ये असते. प्राची वाकून पाहते तर ती मुलगी आतमध्ये आहे, काय पुस्तक वाचते किंवा काय करते. तर मित्रांनो, ती आज मात्र प्राची तिला विचारते की अगं ताई, तू रात्री 11-12 वाजता मेकअप करून जातेस कुठे नक्की? मी 2 वेळा तुला पाहिलं की तू रात्री मेकअप करून 11:30-12 वाजता कुठेतरी बाहेर निघून जातेस म्हणून. तर ती सांगते की मला परत विचारायचं नाही हा प्राची, तुला मी परत सांगून ठेवते, मला विचारायचं नाही असल्या गोष्टी. आणि ह्या जर गोष्टी परत तुम्हाला विचारल्यास तर तुला महागात पडतील, लक्षात ठेव. परत असल्या गोष्टी मला विचारायचं नाही, मी कुठे जाते, काय करते, कोणाला भेटते जाऊन, मला काही विचारायचं नाही. प्राचीला आता पुन्हा एकदा राग येतो, वाईट वाटतं की ही काहीच सांगत नाही आहे. आता ती ठरवते की आता मात्र हिला कधीच विचारायचं नाही. असे 4-5 दिवस मित्रांनो निघून जातात आणि पुन्हा एकदा रात्री तशीच ती मेकअप करून घराच्या त्या रूमच्या बाहेर निघून जाते. प्राची मात्र आत तिचा पाठलाग करत नाही, ती बाहेर जात नाही. ती बाहेर गेल्यानंतर प्राची एक 10-15 मिनिटं तिची वाट बघते की ती पुन्हा आतमध्ये येते काय, आणि नंतर मग प्राची तो दरवाजा आतमधनं लावून घेते आणि तिच्या बेडरूममध्ये जाते आणि तिचे जे कपडे ठेवलेले असतात किंवा तिच्या बॅगा ठेवलेल्या असतात किंवा तिचं कपाट असतं ना, ते कपाट सगळं खोलून हिचं नाव काय, गाव काय, कुठचे कागदपत्र हिचे मिळतात का हे बघण्यासाठी म्हणून ती सगळी तिथलं ते सामान आहे ना, त्या बॅगा वगैरे तपासायला लागते. तर मित्रांनो, प्राचीला ना तिचं काही नाव गाव असल्याचा काहीच पुरावा तिला तिथे मिळत नाही. मग ती शेवटी काय करते, जे कपाट असतं ते कपाट खोलते. त्या कपाटामध्ये तिला फक्त त्या मुलीचा एक फोटो मिळतो, म्हणजे पासपोर्ट साईजचा जो फोटो असतो ना, तो फोटो फक्त त्या कपाटामध्ये तिला मिळतो. बाकी काहीच तिचे डॉक्युमेंट्स मिळत नाहीत. बाकी तिचं पुस्तकं असतात तिची आणि तिचे कपडे असतात, बाकी सगळ्या गोष्टी असतात, परंतु तिचे कागदपत्र, नाव गाव मात्र काहीच समजत नाही तिला. आता प्राची काय करते, तो जो फोटो आहे ना तो आपल्या पुस्तकामध्ये घालून ठेवते आणि येऊन आपल्या रूममध्ये झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळ होते, ती मुलगी आलेली असते आणि ह्या दोघी जणी आपापल्या कॉलेजमध्ये निघून जातात. एक 10-12 दिवस ती मुलगी आता थोडीशी हिच्याशी हसत वगैरे असते, पण बोलत नाही, परंतु हसत असते. आता प्राची म्हणते की आता हे हसते म्हणजे आता आपल्याला हे आपल्याशी आता हे बोलायला वगैरे चालू करेल म्हणून. परंतु 15-20 दिवसांनी मित्रांनो अशीच एक घटना होते आणि प्राची त्या ठिकाणी तिच्या बेडरूममध्ये बघत असते की ही काय करते नक्की. तर सेम ती मेकअप करत असते आरशासमोर बसून आणि तिने खांद्याला ती बॅग लावली आणि ती सरळ त्या दरवाजातून बाहेर निघाली. आता आज मात्र प्राची म्हणते की आज हिचा पाठलाग शेवटपर्यंत करायचा आणि ती एका डाव्या साईडच्या जिन्याने ती मुलगी उतरायला लागते, तशी पाठोपाठ प्राची तिच्या मागनं जाते आणि उतरते त्या जिन्यावरनं. जिन्याच्या शेवटच्या 2-3 पायऱ्या मित्रांनो शिल्लक राहिलेल्या असतात आणि ती मुलगी गायब होते. आता त्या जिन्याची जी लाईट असते मध्ये लावली ती लाईट पूर्णतः बंद होते अचानक आणि मग प्राची घाबरते आणि ती म्हणते की आता वरती जायचं की खाली जायचं. तिला आज ती मुलगी नक्की कुठे जाते ना हे बघायचंच असतं, म्हणून ती आता वरती येत नाही रूम, जिन्यावरनं खाली जाते आणि सरळ त्या गेटकडे जायला लागते. प्राची गेटकडे जाते चालत चालत चालत, तर रात्रीचे 12 वाजलेले असतात, गेट पूर्णतः बंद असतो, त्याला आतमधनं लॉक लावलेलं असतं आणि जो सिक्युरिटी गार्ड असतो ना तो त्याच्या केबिनमध्ये झोपलेला असतो. आता प्राची घड्याळामध्ये बघते तर 12 वाजलेले असतात. ती गेटकडे जाते, गेटचं कुलूप पाहून ती केबिनकडे जाते आणि केबिनमध्ये झोपलेल्या त्या सिक्युरिटी गार्डला दरवाजा वाजून उठवते की काका उठा उठा, काका जरा उठा. तर तो 3-4 हाक मारल्यानंतर सिक्युरिटी गार्ड उठतो आणि उठल्यानंतर तो दरवाजा उघडतो आणि विचारतो, मॅडम काय झालं, आता रात्री 12 वाजता तुम्ही या गेटवरती काय करताय, कुठे जाताय, कोण आलंय तुम्हाला भेटायला, कुठे जायचंय तुम्हाला? तर प्राची सांगते, अहो मला कुठे जायचं नाहीये, मी फक्त माझ्यासोबत जी रूममेट राहते ना एक मुलगी, ती गेले महिना दीड महिना मी बघतोय रात्री 12 वाजता ती नेहमी मेकअप करायला बसते, मेकअप करते, चांगले कपडे घालते आणि पर्स खांद्याला लावून अडकून ती बाहेर निघून जाते रूममधून. बऱ्याच वेळा मी प्रयत्न केला ती कुठे जाते हे बघण्याचा, परंतु मला ती दिसत नाही, जिन्यापर्यंत दिसते, पुढे दिसत नाही. तर तो सिक्युरिटी गार्ड म्हणतो की ती मुलगी ह्या कंपाऊंडच्या बाहेर जाणं शक्यच नाही, कारण कंपाऊंड पूर्णतः 6 फूट हे चिऱ्याने बांधकाम केलेलं आहे कंपाऊंड, त्याच्यावरती तारा लावलेल्या आहेत आणि जाण्याचा एकच गेट आहे. जो गेट मी 9:30 वाजता रात्री आतमधून बंद करतो, त्यामुळे कोणी बाहेर जाऊ शकत नाही किंवा बाहेरचं आतमध्ये येऊ शकत नाही. जर कोणाला जायचं असेल तर मला उठवल्याशिवाय पर्याय नाही. परंतु तुम्ही म्हणताय 1.5 महिना झाला, पण 1.5 महिना माझ्या बाबतीमध्ये अशी एक घटना घडली नाही की एखादी मुली या गेटकडे आली आणि मला बाहेर जायचं आहे म्हणून सांगितलं, असं तर मग कधीच घडलं नाही 1.5 महिन्यात तुम्ही सांगताय त्याप्रमाणे. तर प्राची म्हणते, नाही हो काका, मी 4 ते 5 वेळा असं झालंय की ती मुलगी मेकअप करते रात्री 11:30 11:45 12 वाजता निघून जाते, परंतु या गेटमधून जाताना मला पण ती कधी दिसली नाही, परंतु ती जिन्यावरनं खाली मात्र उतरते. काका नक्की ना ह्या कंपाऊंडच्या बाहेर कुठे जाता येत नाही, बाकी कुठे वाट नाही आहे ना? तर तो म्हणतो की कुठूनच कोणी जाऊ शकत नाही ह्या गेट व्यतिरिक्त. तर तो जो सिक्युरिटी गार्ड तो आश्चर्यचकित होतो. आता तोही घाबरतो की एखादी मुली ह्या सगळ्या प्रिमायसेसमधनं बाहेर जाते आणि शेवटी त्याची देखील जबाबदारी असते ना, एखादी मुली बाहेर जात असेल तर तो कुठून जाते, कशी जाते, त्याने सुद्धा चौकशी केली पाहिजे, त्याची सुद्धा जबाबदारी, म्हणून तो घाबरतो. तेव्हा तो मुलगा त्या प्राचीला विचारतो की मॅडम, तुमच्या एखाद्या मोबाईलमध्ये त्या मुलीचा एखादा फोटो वगैरे आहे का? तो मला तुम्ही दाखवलात तर मी सांगू शकेल की ही मुलगी आधी इथे राहते की राहत नाही किंवा कुठे राहते, की म्हणजे पुढच्या चौकशी करता येईल. तर प्राची सांगते की माझ्या मोबाईलमध्ये तर त्या मुलीचा फोटो नाही, कारण ती माझ्याशी बोलत देखील नाही 1.5 महिन्यामध्ये आणि बोलण्याचा तर विषयच नाही आणि फोटो एकमेकाचा काढण्याचा देखील विषय नाही. परंतु माझ्या एका पुस्तकामध्ये पासपोर्ट साईजचा फोटो मला तिच्या बेडरूममध्ये मिळाला, तो माझ्याकडे आहे. तर तो सिक्युरिटी गार्ड म्हणून सांगतो, तुम्ही घेऊन या तो फोटो, मी नक्की बघतो हा फोटो कोणाचा आहे, ती मुलगी कोण आहे ती. आणि प्राची मित्रांनो धावत धावत आपल्या रूममध्ये जाते त्या 13 नंबरच्या तिसऱ्या मजल्यावरती असणाऱ्या, आणि तो फोटो धावत धावत पुन्हा एकदा त्या सिक्युरिटी गार्डच्या केबिनकडे येऊन त्याला दाखवते की काका हा बघा हा फोटो. आता मित्रांनो तो फोटो बघून तो सिक्युरिटी गार्ड आहे ना, तो एवढा अवाक होतो, एवढा आश्चर्यचकित होतो, त्याला घाम सुटतो, त्याचे हातपाय कापायला लागतात, त्याचे डोळे लाल भडक होतात. तर प्राची म्हणते, काका असं काय, तुम्ही फोटो बघून एवढे हायपर का झालात किंवा तुमचं अंग थरथरायला लागलं, तुम्हाला घाम सुटला एवढ्या रात्री, नक्की झालं काय? तर तो सिक्युरिटी गार्ड म्हणतो की ही मुलगी या गेटमधून जाणं शक्यच नाही, ती कुठूनही जाऊ शकत नाही, ती रूम तुमच्या रूममध्ये सुद्धा राहू शकत नाही. तुम्ही जे सांगताय ना ती तुमच्यासोबत 1-1.5 महिना राहते, तर ते शक्यच नाहीये. तर प्राची म्हणते शक्य नाहीये, मी 1.5 महिना इथे येऊन मला झालं, मी बघते ती माझ्यासोबत त्या समोरच्या बेडरूममध्ये राहते, रात्री 12 वाजता मेकअप करून जाते, मी पाहिलं माझ्या डोळ्यासमोर, मी तिला जेवताना पाहिलंय <clears throat> माझ्यासोबत, तिचा डबा ती आपल्या बेडरूममध्ये नेऊन जेवते, मी हॉलमध्ये बसून जेवते, मी पाहिलंय सगळं. आता 1.5 महिना झाला ह्या सगळ्या गोष्टीला. तर सिक्युरिटी गार्ड म्हणतो की शक्यच नाही आहे मॅडम. तो सिक्युरिटी गार्ड एवढा थरथरायला लागतो ना, आणि तो नंतर मग सांगतो की मॅडम तुम्हाला ऐकायचं आहे ती मुलगी का इथून जाऊ शकत नाही? तर प्राची म्हणते हो सांगा ना, काय झालं नक्की, काय प्रॉब्लेम आहे? तर तो सांगतो की मॅडम ही जी मुलगी आहे ना, तिने 6 महिन्यापूर्वी त्या तुम्ही ज्या बेडरूम रूममध्ये राहता ना 13 नंबर रूममध्ये तिसऱ्या मजल्यावरती, तर त्या मुलीने पंख्याला गळफास लावून 6 महिन्यापूर्वी आत्महत्या केली आहे. तर मॅडम ती मुलगी कशी तुमच्या बेडरूममध्ये तुमच्यासोबत राहील आणि या गेटमधून बाहेर राहील? आता प्राचीचं अंग थरथरायला लागतं, तिला घाम सुटतो आणि अचानक ती अशी लटपटल्यासारखी होते आणि चक्कर येऊन ती जमिनीवरती कोसळते मित्रांनो.
आणि मग सिक्युरिटी गार्ड, मग ते जे इन्चार्ज असतात ना त्या हॉस्टेलचे, त्या इन्चार्जला फोन लावतो आणि त्यांना सांगतो. तेव्हा लगेच सगळे दोघे तिघे जण गेटवरती येतात. तर ही बेशुद्ध पडलेली असते. ह्याला लगेच उचलतात आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. आणि मग तो सिक्युरिटी गार्ड सगळं त्या इन्चार्ज असतो त्याला सांगायला लागतो की ही मुलगी जी आहे ना ती सांगायला लागते की माझ्या बेडरूम सोबत ती मुलगी माझ्या रूममध्ये माझ्यासोबत 1.5 महिना राहत होती. जी मुलगी 6 महिन्यापूर्वी तिने आत्महत्या केली आहे ना पंख्याला गळफास घेऊन, ती मुलगी ही प्राची सांगते की माझ्यासोबत 1.5 महिना राहत होती म्हणून. आता तो इन्चार्ज देखील हडबडतो ह्या सगळ्या गोष्टीने, असं कसं शक्य होईल? त्या मुलीने तर 6 महिन्यापूर्वी आत्महत्या केली आणि ती कशी हिच्यासोबत राहील? आता ते सगळे देखील आश्चर्यचकित होतात आणि प्राचीच्या मग दुसऱ्या दिवशी आईवडिलांना कळवतात की तुमच्या मुलीला बरं नाही आहे, तेव्हा तुम्ही लगेचच निघून या म्हणून. प्राचीचे आईवडील मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हॉस्टेलमध्ये येतात आणि बघतात तर प्राची 2-3 दिवस ती कोमातच असते आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी नंतर मग तिला थोडी थोडी शुद्ध येते आणि मग ती एवढी घाबरलेली असते ना की जिकडे तिकडे अशी ती बघत असते भीतीने की ती मुलगी मला दिसते की काय, ती मुलगी मला दिसते की काय. आणि नंतर मग प्राचीचे आई वडील आहेत ना ते तिला कोकणामध्ये गावी घेऊन जातात आणि मग तिथे गेल्यानंतर मग जी प्राची आहे ती आपल्या आई वडिलांना हा सगळा किस्सा सांगतात की असं असं माझ्यासोबत झालं आणि मी ते सगळं ऐकून मग माझी शुद्ध हरपली, मी जमिनीवरती कोसळले आणि मला ॲडमिट केलं गेलं. आणि मग जे हॉस्टेल मॅनेजमेंट असतं ना ते देखील त्यांना कल्पना देतात की तुमच्या मुलीसोबत जे असं असं घडलंय आणि ती जी सांगते ना मुलगी तिच्यासोबत राहत होती, त्या मुलीने 6 महिन्यापूर्वी आत्महत्या केली, ती हिच्यासोबत नाही राहू शकत, तिला काहीतरी भास होत असेल किंवा तिचा प्रेतात्मा तिला त्या रूममध्ये दिसत असेल आणि तिच्यासोबत ती 1.5 महिना राहिली. आता हे ऐकून प्राचीच्या आईवडिलांच्या अंगावर देखील काटा उभा राहतो. असा प्रसंग आपल्या मुलीने 1.5 महिना त्या सगळ्या त्या प्रेतात्म्याच्या बरोबर काढला. ऐकूनच त्यांना शॉक बसतो की कसा 1.5 महिना काढला असेल आपल्या मुलीने. परंतु ना त्या प्राचीला काय माहीत नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी आणि त्यामुळे ती बिनधास्त होती. आणि जेव्हा माहीत झालं ना की आपल्या बाबतीमध्ये असं असं घडलेलं आहे, जी मुलगी राहत होती तो एक प्रेतात्मा होता, तिने पंख्याला लटकून जीव दिला होता. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर मग ती घाबरली होती. तर मित्रांनो, अशी एक घटना आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर आहे शोभाताई त्यांच्या मुलीच्या बाबतीमध्ये घडली होती. त्यांनी मला सांगितली होती, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कथा कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, मित्रमंडळीपर्यंत चॅनल शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा कथा कशी वाटली. मी दिलीप आजपर्यंत आपल्या सर्वांची मनापासून.